तिसरा गट आहे तीनच गाड्या वळ्या आणि तीन गाड्या सुटल्या तिघात लढत चालू आली गडे क्रमांक तीन आहे कोण होणार सिमिला पात्र दोघात सुंदर अशी लढत चालू आहे आड दापोलीकर आणि पड्याल फलटणकर अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल बादल आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याच निर्विवाद वर्चस्व गाडी क्रमांक तीन चा निकाल तीन चा निकाल क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन स्वर्गीय कुमार जयेश भैया पवार ग्रुप साकरवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय बिलगाव आणि मालकाचं अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर पलटण यांचा वेगाचा शेवट सरजा पळाने त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल सुंदर गाडी सेमीला पात्र गेली अमर डायवर ओंड घराने विजेत्या त्यापैकी गाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र बादल आणि सरज्याची गाडी